नमस्कार मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला तुम्ही पसंत करता, ती व्यक्ती तुम्हाला खूप आवडते, तेव्हा त्या व्यक्तीचा विचार करणे, तुमच्या मनात त्या व्यक्तीची आठवण येणे स्वाभाविक आहे. पण मित्रांनो, जेव्हा आपल्याला असा विचार पडतो की ती व्यक्ती आपली आपल्याला पसंत करते का नाही, ती आपल्या प्रेमात आहे का नाही, हे जाणून घेण्यासाठी आपण आज हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पाहूया. मित्रांनो, बरेचसे असे इशारे असतात जे की ते हावभावावरून स्त्रिया देत असतात, त्या तोंडाने व्यक्त करत नाहीत किंवा बोलूनही दाखवत नाहीत. क्वचितच काही स्त्रिया बोलतात, मात्र नव्वद टक्के तरी स्त्रिया बोलत नाहीत. मित्रांनो, ते इशाऱ्यावरूनच आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर चला तर आज ते इशारे आपण जाणून घेऊया. नंबर एक, ती स्त्री तुमची कलीग किंवा तुमची मैत्रीण असेल तर ती तुम्हाला मेसेज करेल. रात्री बारानंतर किंवा लेट नाईट तुम्हाला मेसेज करत असेल तर समजून जा ती स्त्री तुमच्या प्रेमात पडली आहे. कारण काही महिला तुमच्यासमोर बोलत नाहीत पण तुम्हाला रात्री मेसेज करते आणि चॅटिंग करताना ती रोमॅन्टिक बोलते, तेव्हा समजून जा ती तुमच्या प्रेमात पडली आहे. ह्या गोष्टी लक्ष ठेवा. जेव्हा एखादी स्त्री किंवा मुलगी तुमच्यावर प्रेम करत असेल, तुमच्याबरोबर बोलण्याचा जास्त प्रयत्न करेल, तुमच्या बोलण्यावर जास्त लक्ष देईल, कारण तिला तुमचं बोलणं ऐकणं खूप आवडतं. आणि असं पाहिलं गेलं की जी महिला तुमच्या प्रेमात पडते त्याला त्या व्यक्तीचा लगाव जास्त झालेला असतो. डोळ्यांनी संपर्क ठेवणे हा पण एक इशारा आहे. जी स्त्री कायम तुमच्याबरोबर डोळ्यांनी संपर्क करत असेल तर याचा अर्थ असा आहे की ती तुमच्या प्रेमात आकर्षित झाली आहे किंवा ती तुम्हाला पसंत करते. ती स्वतःला पण नाही थांबवू शकत. बऱ्याच वेळा ह्या इशाऱ्याबरोबर ती तुमचं लक्ष केंद्रित करत असते. जर स्त्री असं करत असेल तर ती तुमच्या प्रेमात आहे असं समजायला काहीच हरकत नाही. मित्रांनो, असे काही इशारे आहेत जे तुम्हाला नक्कीच समजले असतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करते आणि असाच सपोर्ट करत राहा ही विनंती करते.